चला तर आज आपण बनवणार आहोत मेथी आणि गव्हाचं पीठ वापरून मस्त असे मेथी मसाला चिरोटे. खायला एकदम असे खुसखुशीत लागतात, बनवायला सुद्धा सोपे आहेत आणि गव्हाच्या पिठापासून बनवतोय त्याच्यामुळे एकदम असे पौष्टिक आहेत हे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. आता इकडे मी एक परात घेतली, त्याच्यामध्ये चाळण ठेवली आणि आता या चाळणीमध्ये आपल्याला दोन कप गव्हाचं पीठ घालायचं आहे. आता हे गव्हाचं पीठ आपल्याला चांगलं असं चाळून घ्यायचं आहे. तर आता इकडे गव्हाचं पीठ आपण चांगलं चाळून घेतलंय, त्याच्यामध्ये अर्धा कप आणि वर दोन चमचे एवढा बारीक रवा घालायचा आहे. आता हा रवा या पिठामध्ये आपल्याला चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्या चिरोट्यांना मस्त असा फ्लेवर येण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. अर्धा छोटा चमचा हळद घातले, एक छोटा चमचा लाल तिखट, अर्धा छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक छोटा चमचा भाजलेले जिऱ्याची पावडर घालायचे, एक छोटा चमचा धणा पावडर आणि एक छोटा चमचा गरम मसाला घालायचा आहे. आता इकडे आपल्याला सफेद तीळ घालायचे आहेत, तर इकडे मी दोन मोठे चमचे सफेद तीळ याच्यामध्ये घातले. एक छोटा चमचा ओवा घ्यायचा आहे आणि तो हातावर एकदम असा क्रश करून घालायचा आहे, जेणेकरून याचा फ्लेवर चांगला असा या चिरोट्यांमध्ये उतरेल. आता इकडे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता इकडे आपल्याला याच्यामध्ये मेथी घालायचं आहे, तर इकडे मी एक कप मेथी याच्यामध्ये घातली, दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. तर आता इकडे मी मेथी एकदम स्वच्छ निवडून घेतली होती, फक्त तिचे आपल्याला पानं घ्यायचे आहेत, देठ जास्त घ्यायचे नाहीत. आता इकडे आपल्याला ना एक कप एवढीच मेथी घालायची आहे, जास्त मेथी घातली तर हे चिरोटे कडू बनतात. एक कपला तुम्ही थोडी कमी घातली तरीसुद्धा चालेल, त्यानेसुद्धा खूप छान फ्लेवर येतो, पण इकडे जास्त मेथी घालायची नाही. आता इकडे ना मला थोडासा कलर रंग कमी वाटत होता म्हणून मी याच्यामध्ये दोन छोटे चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घातली होती, जेणेकरून आपल्या चिरोट्यांना चांगला असा कलर येईल. तर आता इकडे मी एक कप एवढं पाणी घेतलंय. आता हे पाणी आपल्याला या पिठामध्ये थोडं थोडं घालायचं आहे आणि या पिठाचा चांगला एक घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आता इकडे मी हे सगळं पाणी घातलंय आणि आता या पिठाचा आपल्याला एक चांगला असा घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. लागलं तर तुम्ही अजून याच्यामध्ये एक ते दोन चमचे एक्स्ट्रा पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. तर आता इकडे आपल्याला पीठ चांगलं असं मळून झालंय. आता याच्यावर झाकून हे आपल्याला दहा मिनिटासाठी मुरायला ठेवायचं आहे. तर आता इकडे मी एक बोल घेतलाय. आता याच्यामध्ये आपल्याला चिरोट्यांना लावण्यासाठी साठा तयार करून घ्यायचा आहे. तर इकडे मी तीन चमचे एवढं कॉर्नफ्लॉवर घेतलाय. जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता किंवा मैदा वापरू शकता. तर तीन चमचे कॉर्नफ्लॉवरसाठी आपल्याला तीन चमचे साजूक तूप याच्यामध्ये घालायचं आहे. तर आता इकडे मी याच्यामध्ये तूप घातलंय आणि आता हे आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम पांढरा शुभ्र कलर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला हा साठा चांगला असा फेटून घ्यायचा आहे.
तर इकडे मी अशा पद्धतीने हा साठा फेटून घेतलाय. जर तुम्हाला या पद्धतीने करायचं नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा हा सा-, हा साठा तयार करून घेऊ शकता. तर इकडे बघू शकता याला चांगला असा पांढरा शुभ्र कलर आलाय. तर आता इकडे दहा मिनिटं झालेत आणि आता आपण पीठ पुन्हा एकदा मळून घेऊयात. तर इकडे मी, अ, किचन ओटा स्वच्छ करून घेतलाय. आता हा पिठाचा गोळा आपल्याला किचन ओट्यावर काढून घ्यायचा आहे आणि एक मिनिटभरासाठी हा पिठाचा गोळा आपल्याला परत एकदा मळून घ्यायचा आहे. आता इकडे मी या पिठाचा जो गोळा आहे तर त्याचा एक रोल तयार करून घेणार आहे आणि आता या रोलचे आपल्याला सहा भाग करून घ्यायचे आहेत. तर इकडे मी चाकूच्या मदतीने याचे अशा प्रकारे सहा भाग करून घेतलेत. तर आता हे बाकीचे सगळे जो पीठ राहिले ते आपल्याला झाकून ठेवायचे आहे. आता इकडे मी एक पिठाचा गोळा घेतलाय आणि तो आपल्याला अशा पद्धतीने चांगला असा मळून घ्यायचा आहे आणि याला गव्हाचं कोरडं पीठ लावून आपल्याला याची चांगली एकदम पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर आता इकडे बघू शकता मी अशा पद्धतीने एकदम याची पातळ चपाती लाटून घेतले. तर आता दुसरी सुद्धा चपाती मी अशाच पद्धतीने एकदम पातळ लाटून घेणार आहे आणि याच प्रकारे आपल्याला या सगळ्या पिठाच्या एकदम पातळ अशा चपात्या लाटून घ्यायच्यात. तर इकडे मी परत एकदा किचन ओटा स्वच्छ करून घेतलाय आणि त्याच्यावर कोरडं गव्हाचं पीठ टाकलंय. याच्यावर आपल्याला एक चपाती ठेवायची आहे आणि याला आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. तर इकडे मी एक चमचा एवढा साठा याच्यावर घातलाय आणि हा साठा आपल्याला सगळ्या बाजूनी चांगला असा लावून घ्यायचा आहे. बनवलेला जेवढा साठा आहे तेवढा हा सहा चपातींसाठी पुरतो. तर आता इकडे मी सगळा साठा व्यवस्थित लावून घेतलाय. आता याच्यावर आपल्याला दुसरी चपाती ठेवून घ्यायची अशा प्रकारे आणि याला सुद्धा आपल्याला भरपूर असा साठा लावून घ्यायचा आहे. जेवढा आपण व्यवस्थित साठा लावू तेवढेच याला चांगले असे पदर सुटतात आणि खुसखुशीत सुद्धा आपले चिरोटे बनतात. तर आता याला सुद्धा साठा चांगला लावून घेतलाय. तिसरी चपाती याच्यावर ठेवायची आणि याला सुद्धा व्यवस्थित असं सगळ्या बाजूनी हा साठा लावून घ्यायचा आहे. तर आता याला चांगला असा साठा लावून घेतलाय. आता याचा एकदम घट्ट असा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. तर आता या रोलला ना आपल्याला अशा पद्धतीने परत एकदा रोल करून घ्यायचे, जेणेकरून याचा थोडासा असा पातळ रोल तयार होईल. तर आता इकडे आपण गव्हाचं पीठ वापरलंय त्याच्यामुळे एकदम हा स्ट्रेच नाही होणार. तर आता इकडे आपल्याला ना याचे अर्धा इंच एवढे असे काप करून घ्यायचेत.
तुम्हाला जसं हवं तेवढं जाड किंवा पातळ करू शकता. तर इकडे मी अशा पद्धतीने याचे काप करून घेतलेत आणि ते आपल्याला एका ताटामध्ये ठेवायचे. तर इकडे बघू शकता याला खूप छान असे पदर दिसत आहेत. तर ते आपल्याला अशा पद्धतीने दाबून घ्यायचे आणि त्याचं एकदम अशा हलक्या हाताने ना याला आपल्याला लाटून घ्यायचे. एकदम हलक्या हाताने लाटायचे, खूप लाटायचं नाही जोर देऊन. तर इकडे बघू शकता याला असे चांगले असे पदर दिसत आहेत. तर याच पद्धतीने आपल्याला सगळे चिरोटे असेच लाटून घ्यायचेत. गॅसवर मी इकडे तेल गरम व्हायला ठेवले. मध्यम गॅसवर आपल्याला तेल गरम करून घ्यायचे आणि जेव्हा आपण याच्यामध्ये चिरोटे टाकणार ना तेव्हा एकदम बारीक आपल्याला गॅस ठेवायचे. तर आता इकडे बघू शकता मी याच्या या तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे याच्यामध्ये चिरोटे टाकलेत आणि याच्यामध्ये चिरोटे टाकल्या टाकल्या लगेच आपल्याला याला पलटी नाही करायचं. तर इकडे चिरोट्यांची एक बॅच तळायला साधारण आठ ते दहा मिनिटं लागतात. तर आता इकडे बघू शकता आपल्या चिरोट्यांना चांगला असा सोनेरी रंग आलाय आणि त्याचे बुडबुडेसुद्धा खूप प्रमाणात असे कमी झालेत आणि पदरसुद्धा खूप सुटलेत आणि हातालासुद्धा ते असे कडक जाणवत आहेत. तर आता आपल्याला हे चिरोटे काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता प्रत्येक चिरोट्यांचा कलरसुद्धा खूप छान आलाय आणि भरपूर असे त्याला पदर सुटलेत. तर आता हे चिरोटे आपल्याला टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे आहेत. थोडंसं याच्यामध्ये तेल राहतं कारण आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ वापरले त्याच्यामुळे. पण जेव्हा आपण हे टिश्यू पेपरवर काढून ठेवतो तर सगळं तेल त्याच्यामध्ये सोक होतं, त्याच्यामुळे हे चिरोटे अजिबात तेलकट होत नाहीत. तर आता इकडे मी सगळे अशाच प्रकारे हे चिरोटे तळून घेतलेत आणि बघू शकता कलर खूप सुंदर असा आलाय आणि सगळ्या चिरोट्यांना चांगले असे पदर सुटलेत. तर तुम्ही बघू शकता खूप छान असे आपले चिरोटे झालेत आणि इकडे मी तुम्हाला एक चिरोटा तोडून दाखवते. तर बघू शकता खूप छान खुसखुशीत आपले चिरोटे तयार झालेत आणि हाताने जरी त्याला थोडं जरी असं दाब दिला तर ते लगेच तुटतायत. तर इकडे मी तुम्हाला दुसरा चिरोटासुद्धा दाखवते. कलर बघू शकता खूप सुंदर असा कलर आलाय आणि पदरसुद्धा भरपूर सुटलेत आणि लगेच बघा ते तुटले जात आहेत. तर एकदम खारीसारखे खुसखुशीत असे आपले मेथी चिरोटे तयार झालेत. तर कसे काय वाटले तुम्हाला ही मसाला मेथी चिरोट्यांची रेसिपी? आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि याच पद्धतीने घरी बनवून बघा. चला तर बाय बाय.
Bye bye.